या परिसरामध्ये अदृश्य रूपाने आपण ज्यांच्या सहवासात बसलो असे बाबा हनुमानजी, बाबा जुमदेव यांना प्रणाम करतो. परमात्मा एक सेवक मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षीही हवन कार्य, झेंडावंदन आणि हा भव्य सेवकाचा मेळावा या ठिकाणी आयोजित केला आणि या मेळाव्याला प्रामुख्याने उपस्थित आपल्या भागाचे लोकप्रिय खासदार श्यामकुमार बर्वेजी, माजी आमदार टेकचंद सावरकरजी, प्रसन्ना तिडकेजी, आपले अध्यक्ष रवींद्र गायधनेजी, उपाध्यक्ष देवराजी तुमसरे, किरणजी राऊत, प्रदीपजी चौधरी, सुभाषजी दहेकर, आपल्या सरपंच शिलाताई वांगे, ईश्वरजी चिचगरे, पुष्पाताई गायधने, रवींद्र खापरे, अनिलजी निदान, नरेशजी मोटगरे, रमेशजी चिकटे, चांगूजी तिजारे, मोरेश्वरजी सोरते, रमेशजी कुंभलकर, मुन्नाजी चलसानी, पद्मावती चलसानी, दीपिकाताई पोटबरे, शिवराजजी माथुरकर, राजेंद्रजी जयस्वाल, नितेशजी वांगे, सचिनजी बाळबुदे या ठिकाणी आत्ताच ज्यांनी आपल्याला जीवन जगण्यासाठी, जीवन जगण्याकरता जे बाबांनी आपलं समर्पण दिलं आहे त्याबद्दलची उत्कृष्ट या ठिकाणी आपल्या सर्वांना उद्बोधन केलं असे तापेश्वरजी वैद्य, रमेशजी नकाते, तिलकजी दंडारे, महेंद्रसिंग गुरबेले, टीकारामजी पराते, गुलाबजी साठवणे, सुरेशजी कळंबे, देवरावजी शिंदेकर, जगन्नाथजी सोनकुसरे, नितेशजी सुपारे, आपले एस डी ओ श्री पवार, तहसीलदार निंबाळकर, या ठिकाणी आपल्या परमात्मा एक सेवक मंडळाचे सर्व पदाधिकारी उपस्थित बंधू भगिनींनो, आपले राज्याचे मंत्री आशिष जयस्वालजी आले आहेत, त्यांचेही मी स्वागत करतो. आई आशिषजी, खरं तर मी सौभाग्यशाली आहे की आपल्या हे जे आपलं परमात्मा एक सेवक मंडळाचं जे पावडदौना स्थळ आहे हे कामठी मौदा विधानसभेमध्ये या ठिकाणी या विधानसभेच्या आपल्या भागामध्ये या स्थळाची स्थापना झाली. आणि खरं तर मी बाबा हनुमानजी, बाबा जुमदेवजीला नतमस्तक होतो की या ठिकाणी आपल्या सर्वांना माझ्यासहित या ठिकाणी हे सेवा कार्य करण्याची संधी मिळाली आहे.
परमात्मा एक सेवक मंडळ या ठिकाणी अनेक वर्षापासून मी येतो आहे. आता तो काळ आठवत नाही, मी एकोणीसशे सत्त्याण्णव पासून अनेक वेळा मागच्या सत्तावीस वर्षापासून आपल्या संमेलनाच्या माध्यमातून अनेक वेळा आपल्याशी संवाद साधला आहे. मला तर या ठिकाणी आपल्या पावरदौऱ्याच्या सरपंच सौ वांगेताई यांचं अभिनंदन करायचं आहे. आमची एक सेवक महिला कशा पद्धतीने हा मार्गाचा त्या ठिकाणी अनुभव, या मार्गामध्ये काय सत्य दडलेलं आहे याबद्दलचं विस्तृत मांडणी आमच्या सरपंचांनी केली. मी त्यांचं खऱ्या अर्थाने अभिनंदन करतो. आपले माजी खासदार कृपाल तुमाने, आमदार कृपाल तुमाने जे आले आहेत, खरं तर या ठिकाणी माननीय तपेश्वर वैद्यजींनी मांडणी केली, त्यामुळे मी त्यात अधिक जाणार नाही. पण खऱ्या अर्थाने आज जे लाखो लोक या ठिकाणी आहेत, आपले सेवक बसलेले आहेत, पूर्ण संपूर्ण परिसर हा फुलपाखरासारखा या ठिकाणी प्रत्येक व्यक्ती प्रत्येक त्या ठिकाणी आपला सेवक येऊन आपल्या बाबा हनुमानजी बाबा जुमदेवीचं दर्शन करून आपल्या जीवनाचा मार्ग सुकर करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतायत. आणि खरं तर बाबा जुमदेवजींनी शिकवण दिली आहे, जे तापेश्वर वैद्यांनी या ठिकाणी मांडली, आमच्या सरपंचांनी मांडली, ही शिकवण समाजाच्या शेवटच्या व्यक्तीचं कल्याण करू शकतं आणि त्याचे उदाहरणं या ठिकाणी खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये आहे. या परिसरामध्ये एकही व्यक्ती असा नाही, एकही सेवक असा नाही ज्यांच्या जीवनामध्ये काही ना काही परिवर्तन, जीवन जगण्याचा मार्ग या ठिकाणी मिळाला नाही. आणि म्हणून खरं तर मी नेहमीच सांगतो, एखादी राजकीय सभा घ्यायची असली असती तर एवढी मोठी बैठक घेण्याकरता एखाद्या पक्षाला लाखो करोड रुपये खर्च आले असते. पण मी रवी गायधनीला विचारलं, आपले अध्यक्ष म्हणाले मी कुणाला निमंत्रण दिलं नाही, मी कुणाला फोन केला नाही, पण बाबा हनुमानजी बाबा जुमदेवचा हा पुण्यप्रताप आहे. पूर्ण या ठिकाणी लाखो लोक स्वतःच्या व्यवस्थेने या ठिकाणी येऊन बाबा हनुमानजी बाबा जुमदेवचा पुण्यप्रसाद या ठिकाणी घेतात आहे. हे खऱ्या अर्थाने कशामुळे झालं, हे कशामुळे झालं तर बाबा जुमदेवजींनी जे आपल्याला जीवन जगण्याचा मार्ग सांगितला, अमृतमय मार्ग सांगितला, सुवर्ण मार्ग सांगितला, या अमृतमय मार्गामुळं आज आपल्याला ही या ठिकाणी मोठी शक्ती निर्माण झाली आहे. खरं तर या ठिकाणी मला अभिमानाची बाब आहे. मी जेव्हा आलो या ठिकाणी जेव्हा टर्न झालो तेव्हा प्रत्येक सेवकाच्या मनामध्ये एक सेवाभाव आपल्याला दिसला, सेवेचं कार्य दिसलं. या ठिकाणी कोणी कोणी काही काही जरी खरेदी करत असले तरी खरेदी करत असणारा प्रत्येक सेवक हा सेवाभावी मार्गाने त्या ठिकाणी वागत होता. खरं तर मलाच वाईट वाटलं, मी तिथनं गाडी घेऊन गाडी ठेवून यायला पाहिजे होतं, पण ज्या आपुलकीने, ज्या श्रद्धेने या ठिकाणी सेवक या ठिकाणी वागत होता, हेच बाबा हनुमानजी बाबा जुमदेवचा खऱ्या अर्थाने संस्कार आपल्या सेवकावर आहे आणि म्हणून या ठिकाणी खऱ्या अर्थाने सेवाभाव रुजलेला आहे. मी या ठिकाणी सांगेल की आपल्या सर्वांना माहिती आहे, बाबा जुमदेवजींनी जे निष्काम सेवा कार्य केलं आणि हे सेवा कार्य करून मानव धर्माची स्थापना केली आणि हे पूर्ण पुढचं कार्य जे आता आपल्या सर्वांना सोपवलं आहे. मंडळ तर आहे, मंडळ तर तात्कालीन असतं. आज अध्यक्ष कुणी आहे, काल मदनकर होते, आता गायधनीजी आहेत. निरंतर काळापासून अनेक अध्यक्ष आले, कधी वाघसाहेब होते. त्यामुळं हे पद बदलणार आहेत, पण हे निरंतर चालणारं सेवा कार्य मात्र कधीच बदलणार नाही, कारण हे सेवा कार्य बाबा जुमदेवजींनी आपल्याला दिलं आहे. म्हणून पद बदलतील, माणसं बदलतील, पण जोपर्यंत चंद्र सूर्य राहील तोपर्यंत हे सेवा कार्य असंच राहणार आहे, तोपर्यंत हे सेवा कार्य असंच राहणार आहे. बंधू भगिनींनो, या ठिकाणी हा जो सेवा, त्याग, समर्पण आपल्या ठिकाणी या ठिकाणी ही जी बंधुभाव या ठिकाणी दिसतोय, हीच या ठिकाणी महान पुरुष बाबा जुमदेवजीचा आपल्या सर्वांना आशीर्वाद आहे. खरं तर या ठिकाणी अनेक उदाहरणे येतील, उदाहरणं घेतलेले आहेत. सुखी जीवनाचा त्याग करून ज्या व्यक्तीच्या जीवनात अद्याप पहाट झाली नाही आहे त्यांच्या जीवनाकरता एक खूप मोठी वैचारिक जी खूप मोठी वैचारिक बैठक आवश्यक असतं, त्या बैठकीचं स्वरूप म्हणजे परमात्मा एक सेवकाचं संमेलन आहे. कारण जीवन उद्ध्वस्त झालं आहे, उद्याचा ठिकाणा नाही आहे, अंधार दिसतोय, कुठंच सूर्यप्रकाश दिसत नाही. अशा वेळी जर सूर्यप्रकाश देण्याचं काम कुणी केलं असेल तर बाबा हनुमानजी, बाबा जुमदेवच्या या या ठिकाणी सहवासातून मिळाला आहे. आणि म्हणून बाबा जुमदेवजी यांच्या सहवासातनं आपल्याला आपल्या जीवनाचा मार्ग त्या ठिकाणी हा सूर्यप्रकाश दिसतो आहे. खऱ्या अर्थाने हे आपल्या सर्वांकरता अभिमानाची बाब आहे. या ठिकाणी आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्याला चार तत्व, तीन शब्द, पाच नियम आपल्या सर्वांनी वाचून दाखवलेले आहे. तुम्हाला सर्व ज्ञात आहे. पण प्रश्न आहे जो तपेश्वरांनी मांडला, आमच्या या ठिकाणी बर्वेजींनी मांडला असेल, सावरकरजींनी मांडला असेल, या ठिकाणी आपल्या सरपंचांनी मांडला, आमचे अध्यक्ष मांडतील, हे सर्व शब्द, नियम, तत्व हे या ठिकाणी केवळ वाचण्याकरता नाही आहे.
हे शब्द, तत्व, नियम आपल्या रक्तामध्ये उतरवून आपल्याला आपल्या जीवनामध्ये आपलं आचरण या शब्दाप्रमाणे, तत्वाप्रमाणे, वचनाप्रमाणे करावं लागणार आहे. आणि मला या ठिकाणी खऱ्या अर्थाने मी हे सांगू शकतो की बाबांनी दिलेले शब्द, तत्व आणि नियम जर आपण ज्ञात केले आणि त्याप्रमाणे आपण जीवन जगलं तर या ठिकाणी कितीतरी पिढ्याचा त्या ठिकाणी उद्धार होऊ शकतो. आपल्या दहा पिढ्या या संस्कारमध्ये निर्माण होऊ शकतात. खऱ्या अर्थाने आपल्या पुढच्या पिढीला एक नवीन पेरणी देण्याचं काम या या ठिकाणी होऊ शकतं. मला या ठिकाणी विश्वास आहे की बाबा जुमदेवजी आपण पूर्ण बाबा जुमदेवजीला घेऊ शकत नाही, त्यांचे आविष्कार पूर्ण घेऊ शकत नाही, पण मला विश्वास आहे बाबा जुमदेवजींनी सांगितलेलं टाचणीभर तरी आपल्या रक्तात आलं तर आपण हे देशाचं चित्र बदलवू शकतो. संपूर्ण देश बाबा जुमदेवजी बाबा जुमदेवजीच्या पुण्यप्रतापाखाली येऊ शकतं. इतकं मोठं कार्य या ठिकाणी आपल्याला केलं आहे. खरं तर आज माझी एवढीच विनंती आहे की जे सेवक आले आहेत, आमच्या बहिणी आल्या आहेत, आमचे भाऊ आले आहेत, यांना माझी विनंती आहे, तुम्हाला खऱ्या अर्थाने जो जीवनाचा मार्ग भेटला, तुम्हा सर्वांना जीवन जगण्याचा मार्ग भेटला, बाबा जुमदेवजीमुळे तुमच्या जीवनामध्ये एक मोठं परिवर्तन झालं. हेच परिवर्तन शेजारच्या घरात झालं पाहिजे. एखादा शेजारी, एखादा व्यक्ती तुमच्या जीवनात असा भेटल, त्याला व्यसन आहे, तो व्यसनाधीन झाला आहे, तो वेगळ्या पद्धतीने बिघडलेला आहे, त्या व्यक्तीला पुढच्या वर्षभरामध्ये एक जरी परिवार आपण बाबा हनुमान बाबा जुमदेवीच्या या सहवासात आणू शकलो, एक परिवार या ठिकाणी सहा साडेसहा लाख सेवक या ठिकाणी बसले आहेत. सहा साडेसहा लाख या ठिकाणी सेवकांनी निर्णय घेतला की मी एक वर्षामध्ये एका व्यक्तीला व्यसनमुक्त करेल, मी एक वर्षामध्ये एका व्यक्तीला या ठिकाणी वाईट व्यसनातनं बाहेर काढील, एका व्यक्तीला जो चुकला त्याला दुरुस्त करेल. हा जर संकल्प केला तर पुढच्या दहा वर्षामध्ये या महाराष्ट्रातले, या मध्य भारतातले, छत्तीसगडमध्ये, मध्य प्रदेशमध्ये कोटी लोक यातून खऱ्या अर्थाने सुख समाधान प्राप्त करतील. आणि त्यामुळे इथनं जाताना संकल्पित होऊन जावं लागेल, एक निर्णय करून जावा लागेल की होय, बाबा जुमदेवजींनी मलाही जबाबदारी दिली आहे. केवळ बाबा जुमदेवजींनी माझा परिवार चांगला करा असत नाही, तर माझ्या जीवनात जो जो परिवार आलाय, माझा शेजारी आहे, त्याचेही जीवन चांगलं करण्याचाही संदेश बाबा जुमदेवजींनी मला दिला आहे. इथनं गेल्यावर बाबा जुमदेवचा संदेश मी पाडील असाही विचार या ठिकाणी केला पाहिजे, जेणेकरून समाजाच्या शेवटच्या व्यक्तीचं कल्याण करण्याचा मार्ग या ठिकाणी सुकर होईल. मी या ठिकाणी एवढंच सांगेल की आज परमात्मा एक सेवक मंडळाच्या ही जबाबदारी आज आपल्या सर्वांवर आहे. व्यासपीठावरच्या सर्व या ठिकाणी मार्गदर्शकावर आहे. समोर बसलेले अनेक मार्गदर्शक या ठिकाणी आपापल्या भागामध्ये आहेत. व्यासपीठावर आमचे अध्यक्षजी आहेत. मी एवढीच विनंती करेल की आता हा आपला जगन्नाथाचा जो रथ निघालेला आहे बाबा जुमदेवचा, हा रथ जो आहे हा रथ संपूर्ण भारतभर, संपूर्ण विश्वभर आणि संपूर्ण जगाला मार्ग देणारा जर कुणी समाज असेल, कोणतं त्या ठिकाणी मानव धर्म असेल तर बाबा जुमदेवजींनी दिलेला मानव धर्म असला पाहिजे. याकरता आपल्या सर्वांना काम करायचं आहे. खरं तर मी सांगू शकतो, मागे मी उच्चार केला होता, मी सरकारच्या महत्वाच्या पदावर आहे. मी मागच्या सत्तावीस वर्षाच्या माझ्या विधानमंडळाच्या कामकाजामध्ये बावीस वर्षापासून मी आमदार आहे, सत्तावीस वर्षापासून विधिमंडळ पाहतो. या काळात मी बघितलं, सरकारने जेवढा जेवढा खर्च केला, सरकारने जेवढा जेवढा व्यवस्था उभ्या केल्या, सरकारने जेवढं जेवढं इन्व्हेस्टमेंट केलं, ते इन्व्हेस्टमेंट अंधश्रद्धा दूर करण्याकरता, ते इन्व्हेस्टमेंट हुंडाबळी दूर करण्याकरता, ते इन्व्हेस्टमेंट व्यसना व्यसनामुक्त समाज निर्माण करण्याकरता, व्यसनमुक्त समाज निर्माण करण्याकरता हे करोडो रुपयाचे इन्व्हेस्टमेंट केलं, कोटी रुपये या ठिकाणी घातले. पण सरकारच्या सर्व प्रयत्नाला जेवढं यश मिळालं नाही तेवढं यश बाबा जुमदेवच्या या मार्गाने मिळालं. खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांकरता अत्यंत महत्वाचा मार्ग या ठिकाणी मिळालेला आहे. मी अधिक वेळ घेणार नाही, पण या ठिकाणी आशिष जयस्वालजी आपले वित्तमंत्री आहेत, माझा मतदारसंघ आहे, मी सुद्धा जबाबदार पदावर आहे. त्यामुळे उद्याच्या काळामध्ये या स्थळावर येणाऱ्या प्रत्येक सेवकांना व्यवस्थित सुविधा मिळायला पाहिजे. ही काही राजकीय सभा नाही आहे, ही कुणाला मतं मागणारी सभा नाही आहे, ही सभा आपल्या सेवकांना व्यवस्था उभी करण्याची आहे. मला या ठिकाणी गायधनीजी आपलं अभिनंदन करायचं आहे. रवींद्र गायधनीजी, आपण उत्तम व्यवस्था या ठिकाणी आज उभी केली. ज्या पद्धतीने आज मी बघतोय, खऱ्या अर्थाने मदनकरजींनी पुढं नेलं, आता तुम्हाला पुढं न्यायचं आहे. पण हे करताना आपल्याला जी आमची जबाबदारी आहे, माझी जबाबदारी, आशिष जयस्वालची जबाबदारी आहे, आपले राजा तिडकेजी या ठिकाणी नगराध्यक्ष आहे, आमच्या वांगेताई सरपंच आहे, खासदार साहेब आहेत, आमची सर्वांची जबाबदारी आहे की जे जे कार्य बाबा जुमदेवजींनी या मार्गाला सांगितलं आहे त्या मार्गाला जी जी काही सरकारमधून व्यवस्था उभी करायची आहे ती व्यवस्था उभी करण्याची जबाबदारी सरकारची आहे आणि ती व्यवस्था या ठिकाणी सरकार उभं करणार आहे. ही गोष्ट खरी आहे की मागच्या वेळी मुख्यमंत्री मोदी यांनी सत्तर कोटी रुपये या ठिकाणी या भागाच्या विकासाकरता खर्च करण्याची योजना तयार केली. येणाऱ्या मार्चच्या बजेटमध्ये ती होईल.
उडानपूल आपण गडकरी साहेबांकडे बांधून घेतला, त्याला नावाचा आग्रह होता, नाव कर झालं. आता आपला आग्रह आहे, मला रवीजींनी सांगितलं आहे की या ठिकाणी जो पाचशे मीटरचा सिमेंटचा रस्ता आहे तो पूर्ण करायचा आहे, तो अर्धाच झाला आहे. हा जो कॅनल मधाचा आहे, या कॅनलला जर कॉन्क्रीटचा स्लॅब टाकला तर दोन्ही बाजूची जागा आमच्या सेवकांना वापरता येईल, ती जागा देण्याचा निर्णय असेल, या ठिकाणी लाईट लावण्याचा निर्णय असेल, पिण्याचं पाणी देण्याचा निर्णय असेल. शेवटी बाबा जुमदेवजींनी व्यक्ती निर्माण करण्याचा मार्ग सांगितला, पण आमची जबाबदारी आहे निवडून आलेल्या प्रतिनिधीची व्यवस्था उभ्या करणे, आणि व्यवस्था उभ्या करण्याची जबाबदारी बाबा जुमदेवजींनी आमच्यावर दिली आहे. निवडून आलेला प्रत्येक व्यक्ती हा बाबा जुमदेवजीच्या या कार्यामध्ये त्यांनी आपलं जीवन समर्पित केलं पाहिजे, आपला अधिकार वापरला पाहिजे. आणि मी तर रवी एवढंच सांगेल की आता राज्याचा महसूल मंत्री म्हणून अजून काही तुम्हाला वाटतं की या भागामध्ये अजून काही व्यवस्था उभ्या झाल्या पाहिजे, जागेबद्दल व्यवस्था झाल्या पाहिजे, निश्चितपणे करण्याची मी प्रयत्न करेल. शेवटी आपण आपला परिवार आहोत, आपण एका परिवारात बसलेलो आहोत. परमात्मा एक सेवक आपला सर्वांचा परिवार आहे आणि या परिवाराचं कार्य करणं म्हणजे काही उपकार नाही आहे, ते आपलं बांधिलकी आहे, जबाबदारी आहे, ती आम्ही पूर्ण करण्याचा नक्की प्रयत्न करू. मी एकच सांगू शकतो, जगामध्ये अनेक मशीन आहे, अनेक तंत्रज्ञान विकसित झाले आहे. जग आता चंद्रावर गेला आहे. दोन हजार सत्तेचाळीसचा भारत तर अजून वेगळा होणार आहे, तो आधुनिक असणार आहे, तो सर्व शक्तिमान असणार आहे, जगातल्या कुठल्याही देशाला पुरून उरणार असणार आहे. जसं आपल्या जीवनामध्ये या जगामध्ये सर्व वस्तू सर्व व्यवस्था उभ्या करणारा मशीन आहे, हॉस्पिटलमध्ये गेलं तर सर्व मशीन आहे, पण या देशामध्ये जगामध्ये एक मशीन नाही आहे, रक्त बनवण्याची मशीन नाही आहे. रक्त हा फक्त मनुष्य प्राणी प्राणी मनुष्य हा रक्त बनवतो, त्याचं शरीर बनवतो. मनुष्य हा रक्त बनवतो आपल्या शरीरामध्ये, पण मनुष्य बनवण्याचं काम कोण करतं तर बाबा जुमदेवचा हा परमात्मा एक सेवक मंडळ करतं, परमात्मा एक सेवक करतं. कारण मनुष्य निर्माण करण्याचा हा जो या ठिकाणी आपला जो बाबा जुमदेवजींनी केलेलं कार्य हे जगामध्ये अविरत चालू राहील. आपण सर्व या ठिकाणी आज सव्वीस जानेवारीच्या या पावन पर्वावर या ठिकाणी ज्या अपेक्षेने ज्या आशेने आलेल्या आहेत, येणाऱ्या पिढ्या आताच्या पिढ्या या समृद्ध झाल्या पाहिजे, सर्वांना चांगलं ठेवलं पाहिजे, सर्वांचं जीवन समृद्ध झालं पाहिजे. मी बाबा हनुमानजीला, बाबा जुमदेवजीला प्रार्थना करतो की ज्या ज्या अपेक्षेने या ठिकाणी जे परिवार आले आहेत, जे व्यक्ती आले आहेत, जे सेवक आले आहेत, त्या सर्वांचं जीवन मंगलमय राहू दे. कुणाच्या जीवनामध्ये अमंगल घडू देऊ नको, सर्वांचं जीवन मंगलमय राहू दे अशी बाबा जुमदेवजीला प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब, फारच सुंदर आणि मोलाचं मार्गदर्शन केलं. पहा, आपण.